आपल्या शेतकऱ्यांसाठी खंबीरपणे उभे राहणे. मंगेश साबळे यांच्या उपोषणाची कहाणी जाणून घेऊया थोडक्यात. महाराष्ट्राचे हृदय शेतकऱ्यांच्या संघर्षाने धडधडत आहे. हा संघर्ष एका व्यक्तीने धैर्याने जगासमोर मांडला आहे, ते म्हणजे धडाडक व्यक्तिमत्व सरपंच मंगेश साबळे. मुसळधार अवकाळी पावसामुळे सर्वस्व गमावलेल्या आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी त्यांनी छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड येथे आठ दिवस बेमुदत उपोषण केलं. आपलं जीवन धोक्यात घातलं.
मंगेशजी, आज आठवा दिवस आहे तुमच्या उपोषणाचा. आमरण उपोषण तुम्ही करताय. काय तुमची प्रमुख मागणी आहे? का तुम्ही जीव जाळून घेताय?
हा केवळ स्थानिक निषेध नव्हता, तर आपल्या शेतकरी समुदायासमोर असलेल्या खोलवर रुजलेल्या समस्यांबद्दल ते एक प्रभावी विधान होतं. मंगेश साबळे यांच्या मागण्या स्पष्ट आणि तातडीच्या होत्या खालीलप्रमाणे: संघर्ष करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, मदतीसाठी औपचारिक ओला दुष्काळ घोषणा, प्रति एकर पन्नास हजाराची तात्काळ आर्थिक मदत, पोखरा योजनेची त्वरित अंमलबजावणी, पीक नुकसानीचे सर्वेक्षण जलद गतीने करणे. आठव्या दिवशी त्यांची प्रकृती बिघडल्याने सरकारवरील दबाव वाढला. त्यांच्या अढळ निर्धारामुळे अखेर प्रतिसाद मिळाला. सात ऑक्टोबर रोजी मंत्री अतुल सावे निदर्शनस्थळी पोहोचले
आणि आपल्याला विनंती आहे की आपण उपोषण सोडावं, ही माझी आपल्याला विनंती आहे. आपल्या सगळ्या मागण्या चर्चा करून नक्कीच सोडू.
आणि त्यांनी त्यांना उपोषण सोडण्यासाठी चुन्याचे पाणी दिले आणि सरकार त्यांच्या मागण्यांवर विचार करेल असे आश्वासनही दिले. मंगेश साबळे यांचे उपोषण हे फक्त बातम्यांचे मथळे नाही, ते न्यायासाठी लढणाऱ्यांच्या शक्तीची आणि चिकाटीची आठवण करून देते. आपल्या राष्ट्राचा कणा असलेल्या आपल्या शेतकऱ्यांच्या संघर्षाकडे लक्ष देण्याचे हे आपल्या सर्वांना आव्हान आहे. त्यांचे प्रयत्न व्यर्थ जाऊ देऊ नका. आपण दिलेली आश्वासनं प्रत्यक्षात पाळली जातील याची खात्री तर करूनच घेतली पाहिजे. नमस्कार, मी विशाल, गावगप्पाच्या नवीन भागात आपलं स्वागत करतो. आता सरपंचांबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. मंगेश साबळे हे महाराष्ट्रातील एक तरुण आणि प्रमुख राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करणाऱ्या त्यांच्या अनोख्या आणि ठाम कार्यशैलीसाठी ओळखले जातात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या अपक्ष प्रचारादरम्यान त्यांनी लोकांचे लक्ष वेधले. त्यांचा इतिहास त्यांच्या तळागाळातील सक्रियतेमुळे परिभाषित झाला आहे. त्यांनी अधिकाऱ्यांवर दबाव आणण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या दुर्दशेवर प्रकाश टाकण्यासाठी अपारंपरिक निषेध पद्धतींचा वापरही केला आहे. जाणून घेऊया त्यांची कारकीर्द आणि इतिहास. राजकीय सुरुवात. साबळे यांची कारकीर्द स्थानिक राजकारणात रुजलेली आहे. त्यांना सामाजिक कार्य आणि शेतीची पार्श्वभूमी आहे. त्यांनी गाव प्रमुख म्हणजे सरपंच म्हणूनही काम केलं आणि ते सामाजिक सेवेत सक्रिय राहिले आहेत.
दोन हजार चोवीसची लोकसभा मोहीम. जालना मतदारसंघातील दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी सत्ताधारी पक्षाला यशस्वीरित्या आव्हान दिले आणि एका ज्येष्ठ राजकीय व्यक्तीला पदावरून हटवले. मराठा आरक्षण चळवळीच्या गतीचा आणि शेतीविषयक मुद्द्यांवर त्यांचे लक्ष केंद्रित करण्याचा त्यांच्या मोहिमेला फायदाही झाला. त्यांची काही प्रमुख कार्य. त्यांच्या अद्वितीय आणि अनेकदा नाट्यमय निषेधकृती माध्यम कव्हरेजद्वारे जगासमोर अधोरेखित झाली आहे. त्यांनी त्यांच्या कार्याकडे लक्ष वेधण्यासाठी उपोषण आणि कलात्मक निदर्शनांचा वापरही केला आहे. मंगेश साबळे यांची कार्यशैली थेट कृती आणि अपारंपरिक निषेध या युक्त्यांद्वारे वैशिष्ट्यपूर्ण आहे. गांधीवादी तत्वांवर केंद्रित असलेल्या त्यांच्या पद्धती सरकारी जबाबदारीसाठी दबाव निर्माण करण्यासाठी डिझाईन केलेल्या दिसतात. त्यांच्या कार्यशैलीची प्रमुख वैशिष्ट्ये: अपारंपरिक आणि दृश्य निषेध. शेतकऱ्यांच्या संघर्षांना उजागर करण्यासाठी ते लक्षवेधी आणि नाट्यमय निदर्शने करण्यासाठी ओळखले जातात. उदाहरणार्थ, त्यांनी एकदा पाण्याच्या टंचाईचा निषेध करण्यासाठी पाण्याचे भांडे घेऊन साडी नेसली होती. त्यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांना लाच देण्यासाठी पैसेही मागितले लोकांना, म्हणून त्यांना प्रसिद्धी मिळाली. हा निषेध सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. मराठा आरक्षणावेळी त्यांनी सरकारचा निषेध करण्यासाठी आपली स्वतःची कारही जाळून टाकली होती. तळागाळातील प्रचार. त्यांच्या राजकीय दृष्टिकोन स्थानिक समस्यांवर आणि त्यांच्या मतदारांशी, विशेषतः शेतकऱ्यांशी थेट संवाद साधण्यावर केंद्रित आहे. ते मोठ्या राजकीय पक्षांच्या पारंपरिक पद्धतींवर अवलंबून नाहीत. त्याऐवजी मतदारांशी संपर्क साधण्यासाठी शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून त्यांची व्यक्तिरेखा वापरतात. पुढचा मुद्दा, मीडिया जाणकार सक्रियता. साबळे त्यांचे निषेध वाढविण्यासाठी आणि त्यांच्या अनुयायांशी थेट संवाद साधण्यासाठी सोशल मीडिया, विशेषतः इंस्टाग्रामचा प्रभावीपणे वापर करतात. त्यांचे व्हायरल व्हिडिओ स्थानिक मुद्द्यांकडे सार्वजनिक चर्चा आणि राष्ट्रीय लक्ष वेधण्यास मदतही करतात. ठाम पण शांततापूर्ण. त्यांच्या पद्धती ठाम आणि मागणी करणाऱ्या असल्या तरी त्या अहिंसक राहतात. त्यांचं उपोषण हे वाटाघाटी करण्यास भाग पाडण्यासाठी आणि कृषी समुदायाच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी वारंवार केले जाणारी युक्ती आहे. पुढील मुद्दा, शेतकरी कल्याणावर लक्ष केंद्रित. त्यांच्या कामाचा गाभा शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी वकिली करण्याभोवती फिरतो. त्यांचे निदर्शने आणि मोहिमा दुष्काळ निवारण, कर्जमाफी, पिकांच्या नुकसानाची योग्य भरपाई आणि मोफत बियाणे यासारख्या मागण्यांना सातत्याने संबोधित करतात. ही कहाणी होती सरपंच मंगेश साबळे यांची. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Gaav gappaच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.